अध्ययन निष्पत्ती 07.01.01. विविध लेखन प्रकारांमध्ये लेखकाने मांडलेले विचार, आशय समजून घेतात. आशयाशी संबंधित स्वतःच्या अनुभवांवर आधारित साम्य, सहमती वा असहमती व्यक्त करतात. इयत्ता 7वी, विषय मराठी, पाठ नात्याबाहेरचं नातं. थंडीचा हळवा झंकार सर्वांगाला वेढून टाकणारा, रान पानाफुलांना आपल्या इशाऱ्यावर नाचवणारा, नदीच्या झुळझुळणाऱ्या पाण्याला मंद लहरीवर खेळवणारा, आकाश स्वच्छ, पुनवेच्या रेखीव छटांनी तर रात्रीचं अंतरंगच उजळून निघालेलं. जिकडे तिकडे लख्ख झगमगाट पसरलेला. रात्र काहीशी सामसूम, पण मन वेल्हाळ. रात्र जशी जशी आगेकूच करू लागलेली तशी थंडीची लाटही वाढलेली. सारी थरथरती लाट मफलर, कानटोपी आणि स्वेटरमध्ये बंदिस्त झालेली. अशा कडाडत्या थंडीतही गावागल्लीची वाट सरळ गावाबाहेर घेऊन गेलेली. तिथं 4-6 जणांचा घोळका शेकोटी पेटवून असलेला. शेकोटीभोवती मक्याच्या कणसांचा भुसा पडलेला. 4-2 गवऱ्याही त्याच्या बाजूला आपल्या अस्तित्वाची चाहूल देत असलेल्या. शुभ्र चांदण्यांच्या प्रकाशकिरणात त्यांच्या चाललेल्या भेंड्यांना रंग चढलेला. माझा त्यांच्यातील सहभाग आनंदाची वृद्धी करणारा. शेकोटीपासून 10-15 पावलांच्या अंतरावर असलेलं एक कडुनिंबाचं झाड चांदण्याच्या लख्ख प्रकाशात अधिकच प्रसन्न दिसत होतं. वाऱ्याच्या झोतात हलणारी त्याची डहाळी मन आकर्षित करणारे, सारं भावस्पंदनावर झंकार उठवणारं. अशा चित्तवेधक झाडाच्या बुंद्याशी नजर वळताच आश्चर्याचा धक्का बसून गेलेला. कसली वळवळ म्हणावी, कोण असावं? नकळत माझी पावलं बुंद्याच्या दिशेने वळली. सोबतीला मित्रही. सर्वांना उत्सुकता लागलेली. काय असावं बरं तिथं एवढ्या कडक थंडीत? पाहतो तर काय, एक लहानसं कुत्र्याचं पिल्लू अंगाचं गाठोडं करून पडलेलं.
समोरच्या दोन्ही पायात मान खुपसलेली. हुडहुडी रोखण्याचा त्याचा चाललेला प्रयत्न आम्हाला सुन्न करून गेला. थंडीच्या ओलसरपणानं त्याच्या केसांवर जणू कुणी पाणी शिंपडले की काय असा भास झालेला. इवल्याशा जीवाला तशी थंडी असह्यच. रात्रीचा 10-10:30चा सुमार. गाव तसं शांतच. अशा शांत वातावरणात त्या इवल्याशा पिल्लाची तीक्ष्ण नजर आमच्यावर खिळली. काय शोधत असावं ते पिल्लू आमच्यात? आधार तर मागत नसावं? अगदी आधारच, म्हणून तर त्याचं नखशिखांत न्याहाळणं चाललेलं. आमच्याकडे वळलेली त्याची दृष्टी त्याच्या सगळ्या वेदनांना डोहात टाकणारी. अधूनमधून त्याचं चाललेलं कण्हणं अविराम शांततेचं भंग करणारं. त्याच्याविषयी सगळ्यांच्या मनात कणव निर्माण झाली. त्यानं उठण्याचा प्रयत्न केला, पण पाय बधीर झालेले. त्या पिल्लाची धडपड पाहून माझी पावलं नकळत त्याच्या दिशेने खेचली गेली. मला येताना पाहून त्याला एकदम हायसं वाटलं. आधार देण्यासाठी कोणीतरी धावून आल्याची त्याला जाणीव झाली. पाय उचलून त्यानं माझं स्वागत करण्याचा अयशस्वी प्रयत्न केला. माझ्या हाताचा त्याला स्पर्श होताच त्याच्या डोळ्यात लख्ख प्रकाश जाणवला. त्याला अतिशय सुखावल्यासारखं वाटलं. का कशी पण त्याच्याविषयी माझ्या मनात स्नेहभावना उमलली. त्याचं अंग थरथरू लागलं. त्याची हुडहुडी रोखण्यासाठी मी माझ्या गळ्यातला मफलर त्याच्या अंगावर टाकला. मफलरमुळे काहीशी ऊब मिळाल्यानं त्याचा चेहरा अधिकच खुलला. हुडहुडीही थांबली.